रामकृष्ण हरी. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांची. धन्य धन्य एकनाथा तुमचे चरणी माझा माथा, तुमचे चरणी माझा माथा, तुमचे चरणी माझा माथा. पंढरीश पांडुरंग परमात्मा, सर्व संत महात्मे, शांती ब्रह्मश्री एकनाथ महाराज यांच्या चरणी नतमस्तक होऊन आजची आपली नाथांची भारुडे भाग 8 आपल्याला चिंतन करायचं आहे. भारुडांवरती 7 चिंतन आपली झालेली आहेत. आजचं हे 8वं चिंतन नाथांची भारुड. आजचं चिंतन करत असताना आज कुठल्या अभंगावर चिंतन करायचं तर नाथ महाराजांच्या भारुड प्रकरणामध्ये वाघ्या म्हणून एक भारुड आलेला आहे. जो अभंग वारकरी संप्रदायाच्या भजनी मालिकेमध्ये रविवारच्या अभंगामध्ये सुद्धा त्याला अंतर्भूत केलेला आहे. भजनी मालिकेमध्ये जे वाराचे अभंग दिलेले आहेत त्यात रविवारच्या अभंगामध्ये सुद्धा वाघ्या स्वरूपाचा तो अभंग आला आहे आणि तो भारुड प्रकरणामधला अभंग असून नाथराया या अभंगामधून खंडोबाचा भक्त असलेला वाघ्या, खंडोबाचा उपासक असलेला वाघ्या एक जे उपदेश करतो, जे काही सांगतो, त्या वाघ्याच्या माध्यमातून नाथरायांनी काही भूमिका मांडण्याचा प्रयत्न केला. त्याचा आपण या भारुडामध्ये विचार करणार आहोत. सर्वप्रथम आपण भारुड काय, कोणतं भारुड आहे, कोणता अभंग आहे तो बघू. अभंग तसा प्रसिद्धच आहे. वाघ्या प्रकरणातला हा अभंग आहे. अहम वाघा अहम वाघा सोहम वाघा प्रेम नगरा वारी, अहम वाघा सोहम वाघा प्रेम नगरा वारी, सावध होनी भजनी लागा देव करा कैवारी, अन मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी. इच्छा मुरळीस पाहू नका, इच्छा मुरळीस पाहू नका, पडाल नरकाद्वारी. बोध बुदली ज्ञान दिवटी, बोध बुदली ज्ञान दिवटी, उजळा महाद्वारी.
मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी, आत्मनिवेदन भरित रोडगा, आत्मनिवेदन भरित रोडगा, निवतीला हारोहारी, एका जनार्दनी धन्य खंडेराव, हा एका जनार्दनी धन्य खंडेराव, त्यावरी कुंचा वारी, हा त्यावरी कुंचा वारी, अन मल्हारीची वारी ओ माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी. अशा प्रकारे हा वाघ्या प्रकरणाचं हे भारुड आणि या भारुडावर आज आपण चिंतन करणार आहोत. वाघ्या हा खंडोबाचा म्हणजे मल्हारी देवतेचा, मल्हारी देवांचा उपासक आहे. जसं पंढरीच्या पांडुरंगाचा उपासक वारकरी आहे, शिवांचे उपासक शैव आहे, नाही का? देवीचे उपासक असतात त्यांना भोपे म्हणतो. तसं खंडोबाचे जे उपासक आहे त्यांना त्या ठिकाणी वाघ्या असं म्हटलं जातो. या महाराष्ट्राचं कुलदैव, या महाराष्ट्रामध्ये जे दैवत सांगितले आहेत ना, त्यात बघा पंढरपूरचा विठोबा, जेजुरीचा खंडोबा, तुळजापूरची आई भवानी बहुतेकांचे कुलदैवत आहेत महाराज. आणि महाराष्ट्राच्या मनामनामध्ये, महाराष्ट्राच्या लोकजनामध्ये, महाराष्ट्राच्या लोकसंस्कृतीमध्ये विठोबा आणि खंडोबा ही दोन देव प्रत्येकानं आपली मानले आहेत. खंडोबा म्हणजे वेगळं नाही, खंडोबा ला मल्हारीच म्हणतात. मल्हारचा ज्याने संहार केला ते मल्हारी म्हणजे खंडोबा. आता जेजुरीची खंडोबाची जेजुरी वगैरे आपल्याला सर्वांना माहिती आहे. इथे खंडोबाची वारी करावी, मल्हारीची वारी म्हणजे काय, वाघ्या म्हणजे काय, अहम वाघ्या म्हणजे काय, सोहम वाघ्या म्हणजे काय, प्रेमनगरा वारी म्हणजे काय, या सर्व गोष्टीचा आपण थोडक्यात थोडा विचार आपल्याला इथे करावा लागेल. हा वाघ्या आहे कोण आणि याला वाघ्या का म्हटलं असावं? हे बघा, खंडोबा काहीतरी नवस केला, मुलगा झाला का पूर्वीच्या काळी असं म्हणतात की तो देवाला अर्पण करायचे, खंडोबाला अर्पण करायचा. पहिला मुलगा झाला खंडोबाला अर्पण केला, पहिली मुलगी झाली खंडोबाला अर्पण केली, आणि जो अर्पण केला तो वाघा, आणि जे अर्पण केली ती मुरली. असा एक आपल्याकडे प्रघात होता. अलीकडे नंतर सरकारने ते मुरलीवर बंदी वगैरे आणली. तो विषय मोठा विषय आहे, तो आपल्याला इथे चर्चेला घ्यायचा नाही. आपल्याला भारुडाच्या माध्यमातून नाथ महाराज हे वाघ्या मुरली वगैरे हे काय भाषा आहे याचा विचार करायचा आहे. मी सांगत होतो वाघ्या का, असं आपण म्हणू शकतो की संसारातून बाहेर निघून संसाराचा त्याग करून देवाकडे जाण्यासाठी शूर प्रवृत्ती असावी लागते आणि शूर म्हणजे वाघाचं काळीज असावं लागतं. महाराज, संसार सोडणे एवढं सोपं आहे का? अहो, ऋषी मुनी देव देवता यांनाही संसार सोडता आला नाही. मोठमोठे त्यात अडकून बसले आणि ते संसार सोडून जो परमार्थाच्या मार्गाला लागला तो वाघ आहे वाघ, म्हणून त्याला वाघ्या म्हटलं गेलं असावं. आता इथे भारुडामध्ये नाथराय म्हणतात अहम वाघा सोहम वाघा. अहम वाघा म्हणजे मी वाघ्या. मी कोण आहे? हा देह मी आहे. हा वाघ्या म्हणतो मी देह, सोहम वाघ्या. सोहम वाघा म्हणजे मी परमात्मा. आता मी देह ते मी परमात्मा इथपर्यंत जाणारा हा जो वाघा आहे, हा वाघ्या आहे, ही वाटचाल मोठी आहे महाराज. दोन प्रकारचा वाघ्या या ठिकाणी सांगितला, अहम वाघ्या आणि सोहम वाघ्या. अहम वाघ्या म्हणजे मी देह वाघ्या आणि सोहम वाघ्या म्हणजे मी परमात्मा वाघ्या. मी मागेही बोललो होतो, भारुड हे चिंतनासाठी एवढं सोपं नाही. खूप खोल आणि सुंदर असे त्यातले भाव आहेत, सुंदर अर्थ आहेत महाराज. नाथराय म्हणतात अहम वाघा सोहम वाघा प्रेमनगरा वारी, सावध होनी भजनी लागा देव करा कैवारी. आता इथं मी देह आहे आणि मी देव आहे ही भावना लक्षात ठेवा. <clears throat> आणि जिथे मी देह आहे त्यांनीही पुण्य प्रेम करायचं आहे. प्रेमनगरावारी म्हणजे देवावरती प्रेम करायचं आहे. पण जो देव स्वरूप झाला, जो त्या ज्ञान प्राप्त करून सोहम मी सोहम आहे या स्टेजला पोचला, त्यांनीही भक्ती करायची. याला म्हणतात अहम वाघ्या सोहम वाघ्या प्रेमनगरा वारी. दोघांनीही प्रेम भक्ती करायची आहे. विषय खूप गहन आहे महाराज. ज्यांनी भक्तीला जो लागला ना त्यांनी ज्ञान संपादन करायचं. ज्ञान संपादन करण्यासाठी प्रेम भक्ती करायची आणि एकदा का ज्ञान संपादन झालं, सोहम वाघा झाला तरी प्रेम भक्ती करायची. अहम वाघा सोहम वाघा प्रेमनगरा वारी. आणि दोघांनीही सावध व्हायचं. जो नुकताच संसारामधून इकडे लागला किंवा संसारामध्ये पडलेला आहे, देह आणि देहासंबंधी तादात्म्य घेऊन बसलेला आहे, त्यांनी काय करायचं? सावध व्हायचं. सावध होऊनी भजनी लागा. हा, सावध होऊनी भजनी लागा देव करा कैवारी.
हा मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी. संसाराचं तादात्म्य सोडून संसारात्म्याच्या तादात्म्यामध्ये अडकलेला माणूस त्यांनी सावध व्हायचं आणि सावध होऊन भजन मार्गाला लागायचं. हे आम्ही समजतो, हे आम्ही समजू शकतो, बरोबर आहे. जो मार्गाला लागला नाही त्यांनी सावध व्हावं आणि भजन मार्गाला लागावं हे ठीक आहे. पण जो सावध झाला आहे त्याला अहम सोहम वाघाशी अनुभूती प्राप्त झाली आहे, जो ज्ञान प्राप्त झाला आहे, ज्याला कळते आहे की मी ब्रह्म आहे, मीच देवस्वरूप आहे, त्यांनीही हो हो त्यांनीही सावध होऊनी भजनी लागा, हा हा सावध होऊनी भजनी लागा, देव करा कैवारी. आणि मल्हारीची वारी ओ माझ्या मल्हारीची वारी. महाराज असं आहे, ज्याला ज्ञान प्राप्त झालं, ज्याला कळलं की मी देह नसून देव आहे, त्यांनीही सावध व्हायचं, सावध राहायचं. हे बघा, शास्त्र वेदशास्त्र सांगतात की एकदा ज्ञान संपादन झालं की त्यांनी काही केलं तर चालते, परंतु आपले संत महात्मे म्हणतात त्याने काही करून चालत नाही. त्यांनी काय करायचं, जे ज्ञान संपादन केलं ना ते दुसऱ्याच्या हिताकरता, जनतेच्या फायद्याकरता त्याचा उपयोग करायचा. जे आमच्या संतांनी केलं, संत म्हणतात ना हो, सेवितो हा रस वाटितो आणि का, आम्ही रसाचं सेवन केलं पण तिथेच थांबायचं नाही महाराज. वाटितो आणि का, सेवितो हा रस वाटितो आणि का, घरे होऊ नका रान भरी. अर्थात आम्हाला ज्ञान संपादन जरी झालं तरी आम्हीही सावध राहिलं पाहिजे आणि सावध राहून <clears throat> भजनाला लागलं पाहिजे. हे बघा, एक सांगू का, संत महात्म्याला भजनाची आवश्यकता नाही, वारीचीही आवश्यकता नाही. माऊली ज्ञानोबारायांना वारी करायची आवश्यकता आहे का? पण माऊली ज्ञानोबाराय म्हणतात माझे मनीची आवडी पंढरपुरा नाही गुढी. तुकोबाराय सुद्धा पंढरपूरला आल्यानो संसारा जारे पंढरपुरा, मीही पंढरपूरला जाईन म्हणतात. नाथ महाराज तर म्हणतात, तुकोबाराय म्हणतात पंढरीची वारी आहे माझ्या घरी. नाथराय सुद्धा म्हणतात पंढरीला जाऊ. नामदेवराय सुद्धा म्हणतात पंढरीचा महिमा वर्णन करतात. त्यांना आवश्यकता आहे का? नाही. ते देवपदाला पोचले आहेत, पण कशासाठी महाराज सावध राहून करतात? तुम्हा आम्हाला शिकवण्यासाठी. म्हणून अहम वाघ असो की सोहम वाघ असो, त्या रूपकातून नाथराय म्हणतात अहम वाघा सोहम वाघा प्रेमनगरा वारी, सावध होऊन भजनी लागा, भजनाला लागा. आणि भजनाला लागून काय करा, देव करा कैवारी. आणि मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी.
देवाला कैवारी करून घ्यावं. आता कैवारी शब्द तुम्हाला काय नव्याने सांगायची आवश्यकता आहे का? निवडणुकीचे दिवस आहे, आपण आता स्लोगन ऐकतो ना, जनतेचे कैवारी, गोरगरिबांचे कैवारी, बहुजनांचे कैवारी, युवकांचे कैवारी. आता ते कैवारी आपल्याला माहिती आहे, निवडणूक झाल्यानंतर कोणाचे कैवारी असतात ते, नाही का? जाऊ दे, आपला काही राजकीय विषय नाही आहे, राजकीय विषय नाही आहे. पण कैवारी देवाला करून घ्यायचं. देव करा कैवारी मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी. या 3.5 चरणाचा हा अभंग आहे महाराज. 3 कडवे पूर्ण आणि हे ध्रुपद, मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी. तेव्हा पुढच्या चरणामध्ये महाराज म्हणतात, तुम्ही सावध सावध का व्हायचं? अलर्ट राहायचं, नेहमी अलर्ट राहायचं. सावध होई सावध व्हारे सावध व्हारे, सावध व्हायचं महाराज. आणि सावध राहून हरीचे भजन करायचं, देवाला कैवारी करून घ्यायचं. आणि हे करत असताना आणखी सावध राहायचं आहे, कारण खंडोबाच्या दर्शनाला जाणाऱ्या मुरली आड येतात. पाहिलं का मुरली? मुरळी म्हणजे काय माहिती आहे ना? मुरळी म्हणजे खंडोबाला वाहिलेली मुलगी. आता अलीकडे काय प्रथा आहेत काय नाही ते वेगळे आहेत. पूर्वी खंडोबाला ती मुरली व्हायची आणि ती खंडोबाशी लग्न करायची आणि सर्व जीवन आपलं खंडोबाला अर्पण करायची, त्याला मुरळी असं म्हणतात. आणि ही मुरळी त्या ठिकाणी रस्त्यात तुम्हाला दिसेल. आता त्या मुरळीचा आणि खंडोबाचा तसा काही इथे संबंध नाही. <clears throat> इथे नाथरायांना असं म्हणायचं आहे, ही मुरळी म्हणजे इच्छा नावाची मुरळी. या मुरळीच्या प्रेमात पडू नका, भुलू नका या मुरळीकडे बघून. <laughs> अरे या मुरळीकडून बघून जर तुम्ही भुलले ना तर तुमची अवस्था काय होईल? कारण हे मुरळी म्हणजे इच्छा आहे महाराज. आणि इच्छेच्या मागे जर तुम्ही धावलात, कारण एक सांगू का तुम्हाला, माऊली ज्ञानोबारायांची ओवी खूप छान ओवी आहे. इच्छावरूनच ओवी आहे बघा. इच्छा ही कुमारी झाली, ती कामाच्या तारुण्याली, द्वेषेची मांडली वराळीक. इच्छा कुमारी झाली आणि हे इच्छा कुमारी होऊन मुरळी बनली महाराज. आणि मग ती तुम्हाला फसवेल ना, नागवण करेल ना, म्हणून तिला भुली पडू नका. पाहूच नका तिच्याकडे. पाहिले का गेले नरकात. इच्छा मुरळीस पाहू नका, इच्छा मुरळीस पाहू नका, पडाल नरकाद्वारी, पडाल नरकाद्वारी. हा बोध बुधली ज्ञान दिवटी, बोध बुधली ज्ञान दिवटी, उजळा महाद्वारी, उजळा महाद्वारी. अन मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी. महाराज नाथराय असं म्हणतात, ते इच्छा नावाची जी मुरळी आहे ना, तिच्याकडे पाहू नका. तिच्याकडे पाहिले का फसलेस. मोठे मोठे फसले, तुम्ही कुठे घेऊन बसले? <laughs> मोठे मोठे फसले, तुम्ही आम्ही कुठे घेऊन बसले? अहो इंद्र फसला, चंद्र फसला, माहिती आहे ना? इंद्राला भग झाली आणि चंद्र काळा झाला. कशामुळं? इंद्रा पडली भगी, चंद्र झाला काळा. इंद्राची अवस्था काय झाली, चंद्राची काय झाली, नारदाची काय झाली, सर्वांच्या कथा माहिती आहेत मोठमोठ्यांच्या. त्याच्यामुळे इच्छा मुरळीस पाहू नका, त्या इच्छा रूपी मुरळीकडे पाहू नका, नरकाच्या द्वारात जाल. मग काय करायचं महाराज? ती बुदली आहे ना हो, बुदली. बुदली म्हणजे समजते का? बुदली म्हणजे एक ते पात्र असते ज्यात तेल असते टाकलेलं. बोध बुधली. आणि दिवटा म्हणजे एक प्रकारचं काय म्हणायचं त्याला, दिवट्याला टेंभा, मशाल, काय असं ज्योत नाही का? काय करतो तो वाघ्या मुरळी, त्या भांड्यातलं तेल त्या दिवट्यावर टाकतो आणि ते प्रकाशमान होते. तो झाला व्यवहारिक मुरळीजवळचा वाघ्याजवळची बोध बुदली. पण नाथरायांना अपेक्षित असलेली बुदली कोणती? बोध रूपाची बुदली, बोध रूपाचं तेल, बोध बुधली. आणि दिवटी, दिवटी कोणती? बोध दिवटी म्हणजे दिवा. कोणता दिवा? बोध बुधली ज्ञान दिवटी, बोधाची बुधली, ज्ञानाचा दिवटा. आणि मग त्या बोधरूपी बुदलीतलं बोधरूपी ज्ञान, त्या ज्ञानाचा दिवा त्या ठिकाणी या तेलाने ज्ञानाचा दिवा लागेल आणि प्रकाश उजळेल. कुठे? महाद्वारी. महाद्वारी म्हणजे या दारा, द्वाराला म्हणजे देहाला म्हटलेलं आहे. देहाच्या ठिकाणी ज्ञान उत्पन्न करावं आणि आत्मतेज प्रगट करावं, याला म्हणतात बोध बुधली ज्ञान दिवटी उजळा महाद्वारी. अन मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी. आता महाराज इच्छा मुरळीस पाहू नका, पडाल नरकाद्वारी. बोध बुधली ज्ञान दिवटी, बोध बुधली ज्ञान दिवटी उजळा महाद्वारी मल्हारीची वारी. आणि मग हे सर्व झालं. महाराज म्हणतात सावध राहा, भजनाला लागा, देव कैवारी करा, इच्छा मुरळीस पाहू नका, कारण नरकात जाल. ज्ञानाचा दिवटा प्रकाशित करा वगैरे ह्या सर्व गोष्टी झाल्या. आणि मग शेवटच्या चरणामध्ये नाथराय एक सिद्धांत म्हटल्यापेक्षा एक उपदेश करतात.
की आता या देवाला, खंडोबाला काय द्यायचं नैवेद्य? देवाला नैवेद्य हवा की नाही? गणपतीला मोदक देताय नाही? प्रत्येक देवाला काही नाही काही नैवेद्य आहे. याला नैवेद्य काय द्यायचा? याला नैवेद्य द्यायचा रोडगान भरीत. आता रोडगा, प्रत्येक ठिकाणी रोडग्याची परिभाषा वेगळी आहे. मी मागे रोडगा वाहीन तुला या भारुडामध्ये सांगितलं की विदर्भातला रोडगा, मराठवाड्यात रोडगा, पश्चिम महाराष्ट्रातला रोडगा. पण एक मात्र नक्की, रोडगा म्हणजे जाड काहीतरी. आणि जाड काहीतरी, जसं आपलं जीव आहे ना महाराज, आपला देह जसा जड आहे, जाड आहे, जड आहे महाराज, तेव्हा हा जीवरूपी रोडगा आणि भरीत. अभंगामध्ये काय म्हटलं आहे? आत्मनिवेदन भरित रोडगा, आत्मनिवेदन भरित रोडगा मिळतील हारोहारी. आत्मनिवेदन भरित रोडगा निवतील हारोहारी. अर्थात भरीत आणि रोडगा याचा नैवेद्य देवाला दाखवायचा आहे. जसं रोडगा म्हणजे जाडं भरडं काहीतरी, भाकरी म्हणा किंवा काय पोळी म्हणा, रोडगा म्हणा, काहीतरी एक त्या ठिकाणचं पाकशास्त्राच्या दृष्टीनं आलेली चपाती म्हणा, काय असेल ते, पण जाडं. आणि भरीत सर्वांना भरीत माहिती आहे. भाजी वेगळी वांग्याची, भरीत वेगळी, भरीत भाजलेलं असते. तसं या मनामधलं वासनेचं बीज ते भाजून घ्यावं लागेल महाराज. आणि ते एकदा का भाजून घेतलं की मग त्या ठिकाणी ते उगवत नसते. एक लक्षात घ्या, कोणतंही बीज घ्या, ते भाजलं ना आणि नंतर पेरलं की कधीच उगवणार नाही. नियम आहे महाराज, भाजलेलं बी पेरल्यानंतर उगवत नाही. तसं हे भाजलेलं वांग, हे भरीत, हे रूपक आहे. हे मनरूपी वासना, वासना जी आहे ना, वासना भाजून टाकावी, जाळून टाकावी. आणि मग तो रोडगा म्हणजे हा देहातली वासना जाळून टाकून देवाशी तद्रूप व्हायचं, देवाशी तादात्म्य साधायचं आणि ते देवाला अर्पण करायचं. त्याला म्हणायचं आत्मनिवेदन भरित रोडगा. आता आत्मनिवेदन जर सांगायचं झालं तर नवविधा भक्तीतली शेवटची भक्ती आत्मनिवेदन भक्ती आहे महाराज. नवविधा भक्ती बहुतेक आपल्या सर्वांना माहिती आहे. श्रवणम कीर्तनम, श्रवण आहे, स्मरण आहे, कीर्तन आहे, पादपूजन आहे. अशा 9 भक्ती आहेत, नवविध. तुका म्हणे नवविध भक्ती जाणे तोची शुद्ध. या नवविधा भक्तीतली आत्मनिवेदन नावाची ही सर्वात मोठी नववी भक्ती आहे. आणि हीच आत्मनिवेदन खंडोबारायाच्या विठोबारायाच्या चरणी अर्पण करायचं. नाथराय म्हणतात, आम्ही आत्मनिवेदन भरित रोडगा निवतील हारोहारी एका जनार्दनी धन्य खंडेराय त्यावरी कुंचावारी. खंडेरायाला ही आत्मनिवेदन भक्तीनं शरण जायचं, पांडुरंगाला पंढरीरायाला शरण जायचं. महाराज, आत्मनिवेदन ही नववी भक्ती आहे. मी कुठंतरी वाचलो होतो बघा, जेजुरीच्या खंडेरायाच्या जेजुरी गडाच्या पायऱ्या 9 लाख आहे असं म्हणतात. किती? 9 लाख. पण आता दिसत नाही. मी जाऊन आलो, तुम्हीही जाऊन आले. काही लोक असं म्हणतात की तो गड खूप मोठा होता, पायऱ्या खाली दबल्या, 9 लाख पायऱ्या होता. आता 9 लाख पायऱ्या म्हटलं की किती मोठा गड असेल वगैरे, तो काय, काही गोष्टी शास्त्र, पुराण किंवा अभंग किंवा काही रचना यातून शब्दशः घेता येत नाहीत महाराज. आता 9 लाख होत्या की नाही माहिती नाही, पण 9 लाख म्हणजे काय याचा जर आपण वेगळ्या अर्थाने विचार केला तर असं आपल्याला म्हणता येईल, 9 लाख पायऱ्या म्हणजे नवविधा भक्तीच्या ज्या 9 पायऱ्या आहेत महाराज. जसं मी सांगून गेलो, श्रवणम कीर्तनम, श्रवण कीर्तन स्मरण पादसेवनम वगैरे ह्या ज्या नवविधा भक्ती आहेत ना, त्यातली नववी भक्ती कोणती आहे? आत्मनिवेदन. नववी भक्ती म्हणजे नवव्या पायरीपर्यंत जाणं आणि नवव्या पायरीचं लक्ष म्हणजे 9 लक्ष, आणि 9 लक्ष <coughs> नवव्या पायरीपर्यंत म्हणजे नवविधा भक्तीतल्या नवव्या पायरीपर्यंत जाणं म्हणजे ते लक्ष साधणं म्हणजे 9 लक्ष. त्या अर्थानं असू शकते की खंडोबारायाच्या गडाच्या पायऱ्या 9 लक्ष आहेत. <laughs> आत्मनिवेदन भरित रोडगा, आत्मनिवेदन भरित रोडगा निवतील हारवारी एका जनार्दनी धन्य खंडेराव त्यावरी कुंचावारी. अशा खंडेरावाची सर्व वाघ्यांवरती कृपा व्हावी म्हणजे पांडुरंग परमात्म्याची खऱ्या अर्थानं आपल्या दृष्टीनं वारी झाली पाहिजे. आपण ती वारी केली पाहिजे आणि ती वारी करत असताना आपल्याला अहम जाऊन सोहम निर्माण झाला पाहिजे. आणि सोहम निर्माण ज्यांच्यामध्ये होतो त्यांनी पण सावध राहून भजनी मार्गाला लागलं पाहिजे. भजन मार्गाला लावून देव कैवारी करून घ्यायचा. इच्छा मुरळीस पाहायचं नाही, नरकाच्या द्वाराकडे जायचं कारणच नाही, कारण इच्छा मुरळीस पाहिलं नाही. इच्छा मुरळीस पाहू नका पडाल नरकाद्वारी. बोध उदली ज्ञान दिवटी, ज्ञानाचा दिवा त्या ठिकाणी सतत प्रज्वलित ठेवायचा. त्यासाठी सद्गुरूला शरण जायचं आणि मग सर्व नवविधा भक्तीची कास धरून आत्मनिवेदन भरित रोडगा निवतील हारो हारी एका जनार्दनी धन्य खंडेराव त्यावरी कुंचावारी. अशा प्रकारे हे नाथ महाराजांचं वाघ्या नावाचं भारुड म्हणजेच खंडोबारायाचं वर्णन करणारं रविवारच्या अभंगातला हा अभंग आहे, भारुड प्रकरणातला अभंग आहे. त्या अभंगावर आपण चिंतन करण्याचा, त्याचे थोडं अंतरंग जाणून घेण्याचा प्रयत्न केला. जसा माझ्या अल्पबुद्धीने मला करता आला तसा मी आपल्यासमोर तो मांडलेला आहे. नाथांची भारुड भाग 8 मध्ये आपण आज इथेच थांबू. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये नाथरायांचं त्या ठिकाणी नवीन भारुड, नवीन अभंग घेऊन. तोपर्यंत सर्वांना रामकृष्ण हरी. आपण ही भारुडांची आपली सेवा ऐकत आहात, नक्कीच आपल्याला आवडत असेल, आवडत नसेल तरी आज ना उद्या हे आवडेल. कारण काही गोष्टी कडू असतात, परंतु त्या हळूहळू त्याची सवय झाल्यानंतर गोड वाटतात. अभ्यास करणं अगोदर कडू वाटतंय, परंतु एकदा सवय लागली आणि जाण झाली की अभ्यास केल्याने काय होईल, तेव्हा मुलं आपोआप अभ्यास करतात. तेव्हा औषध कडू जरी असलं तरी ते आपल्याला आरोग्यासाठी चांगलं असते. तेव्हा ही चिंतन सेवा करत असताना आपल्याला आवडत असेल, कदाचित आवडत नसेलही, एक दिवस जरूर आवडेल, परंतु नेमकं आपण सर्वांनी न चुकता ते श्रवण केलं पाहिजे. या श्रवणाने काय होईल? या श्रवणाने आपला उद्धार होईल. आपल्याला खऱ्या अर्थाने भगवत चिंतन त्या दृष्टीतून घडेल. तेव्हा सर्वांना विनंती आहे की संतांचे अमृत वचने हे आपलं चॅनल सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांना, नातेवाईकांना सुद्धा सांगा, त्यांच्याकडून सुद्धा सबस्क्राईब करून घ्या, एवढी विनंती करतो. आज थांबतो, उद्या पुन्हा भेटूया दुसरा भाग घेऊन. पण त्या <clears throat> अगोदर आपल्याला नाथरायांचं भजन करावं लागेल ना, कारण भारुड नाथरायांचं आहे. श्री भानुदास श्री एकनाथ, श्री भानुदास श्री एकनाथ, श्री भानुदास श्री एकनाथ, श्री भानुदास श्री एकनाथ, हा श्री भानुदास श्री एकनाथ, श्री भानुदास श्री एकनाथ, श्री भानुदास श्री एकनाथ, श्री भानुदास श्री एकनाथ. पुंडलिक वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम दत्तात्रय जनार्दन श्री एकनाथ माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. शांती ब्रह्म श्री संत एकनाथ महाराज की जय.